ही जी, जी निर्णय घेतली आज तिचा ऑलरेडी प्रेसमधी अण्णांनी पण सांगितलं की ग्रहण असल्यामुळे लवकरात लवकर बारा वाजताच्या आत आद, आदल्या दिवशी सगळे गणपती आपल्या आपल्या ठिकाणी पोचलायला पाहिजे आणि झाकून पाहिजे आणि अनेक वर्षापासून आपण पाहिलं कोविडनंतर आम्हाला आम्ही दोन्ही मंडळ संध्याकाळी सात वाजतापासून तयार असतो मार्गस्थ व्हायला पण आठ नऊ तास पाहिलं तर आम्ही जागेवरच असतो म्हणून आम्ही दोघांनी हे निर्णय म्हणजे अखिल मंडई असे आणि भाऊ रंगारी यांचे विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र बैठक घेऊन ही निर्णय झाली आहे की मानाच्या पाच पाच गणपती गेल्यानंतर कारण ते तुट तिरक पुतल्यावरूनच मार्गस्थ होतं तिकडेच आमची दोघांची रथपण असतात तर पाठोपाठ मानाच्या पाचव्या गणपतीच्या मागे श्रीमंत भाऊसाहेब रंगारीची गणपती आणि त्याच्या मागे अखिल मंडई हे मुख्य मिरवणुकीत सहभाग होते आम्ही सर्व मंडळांना आवाहन करणार की घनच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या दिवशी बारा वाजताच्या आत मिरवणूक संपायला पाहिजे म्हणून सर्व मंडळांनी लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याची त्यांनी काळजी घ्यायची घ्यायला पाहिजे तर तर जी ती आता जर बघा आमची श्रावण महिना जेव्हा सुरू झाला तेव्हाच आम्ही जाहिरातीची गोष्टी सुरू केली आहेत आतापर्यंत तुम्ही विचारलं तर डी मुक्त जी आव्हान केली त्या आव्हानाच्या प्रतिसाद देऊन कमीत कमी वीस ते बावीस मंडळ आतापर्यंत डी जेवरनं पारंपरिक वादनाला त्यांनी एक कन्वर्ट केलं आहे किंवा टर्न झालेत आणि अजून आमची जाहिरातीची प्रोसिजर सुरू आहे पण मॅक्सिमम मला वाटतं की मंडळ हे डीजेवरनं पारंपरिक वादनावर येतं सर यालाच पकडून एक प्रश्न गणेश उत्सव डीजे मुक्त होणार का बघा माझी भूमिका मी जाहिरात गणेशोत्सवात देतो राहिले प्रश्न दहंडीचं दहंडी आपण मोठ्या पद्धतीने मागच्या वर्षीपासून लहान महान चौकात आपण साजरा करतोय यावर्षी मी तुमच्याच माध्यमातून हे सांगेल आम आ, से आ, हो आ, दे दे। की आमची जी दहीहंडी पण जी असती ती नेहमी मागच्या वर्षी डी जे लावली होती आम्ही पहिलं वर्ष होता आणि पण पस्तीस मंडळ एकत्र येऊन दहीहंडी झाली तर ऐतिहासिक ही होती की पस्तीस मंडळांनी दहीहंडी बंद केली होती ह्या वर्षी आम्ही टार्गेट केली की एकावन्न मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करावी पण नक्कीच यावर्षी दहीहंडीला पण पारंपरिक पद्धतीनेच आम्ही दहीहंडी साजरा करणार कुठल्याही प्रकारचं डी जे लावणार नाही